नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. आज एकदम स्पेशल ऑफर देणार आहे, गुढीपाडवा स्पेशल. ही एक शेवटची आणि सुंदर अशी ऑफर आहे मैत्रिणींनो. 1250ची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1050मध्ये. तर बघा मैत्रिणींनो, मस्त आहे, बनारसी आहे, डिझाईन कलर बघून घ्या, सुंदर असा आहे, सुंदर अशी वेली आहे. हा मस्त असा पेट्रोल कलर आहे आणि त्याच्यावरती जरी बघून घ्या, जरी पूर्ण आहे, त्याला मस्त असा पदर सुद्धा आहे. बघा, पदर सुद्धा छान दिलेला आहे. रिच पल्लू आहे, एकदम रिच पल्लू आहे. गुढीपाडवा स्पेशल फक्त 2 दिवस ऑफर आहे मैत्रिणींनो. ही साडी फक्त तुम्हाला मिळणार आहे 1050 मध्ये. ही 1250ची साडी आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त मिळणार आहे 1050. परत परत सांगते मैत्रिणींनो, मिस करू नका, खूप सुंदर आहे. पीस सुद्धा तुम्हाला सेल्फ जाणार आहे, सेल्फ डिझाईन आहे त्याच्यावरती, ते पण दाखवते मी तुम्हाला. सेल्फच्या बुट्टी आहे त्याच्यावर अशी. हा पीस आहे, कॅच केला पाहिजे, हा पीस आहे. आणि ह्या साडीचं विशेष म्हणजे मैत्रिणींनो, नेसत्या भागाला अजिबात लाइनिंग नाही आहे. ही जी डिझाईन आहे तुम्हाला, ही डिझाईन त्याच्यावरती एम्बॉयसमध्ये दिलेली आहे, लाईन वगैरे अजिबात नाही आहे या साडीला. लांबी रुंदीला खूप सुंदर साडी आहे, बनारसीमध्ये जातो हा प्रकार, सुंदर असा आहे, मस्त आहे. कपडा क्वालिटी सुद्धा छान आहे, मस्त आहे. बघा काठ बघून घ्या मैत्रिणींनो, काठ सुद्धा एकदम सुंदर दिलेले आहे. साडी लांबी रुंदीला एकदम मस्त आहे. पूर्ण साडीवर तुम्हाला अशी वेली आणि हे असे डिझाईन जाणार आहे तुम्हाला. अगदी नेसत्या भागात सुद्धा तुम्हाला एम्बॉयस दिलेले आहे, लाइनिंग ह्या साडीमध्ये अजिबात दिलेली नाहीये. साडी एकदम सुंदर आहे, मऊ आहे. घडीवरनं बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कळेलच. आता ह्याच्यामध्ये स्पंज आहे, घडी बघून घ्या, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, एकदम सुंदर साडी आहे. पेट्रोल कलर आहे हा. आणि ना याची जरी अशी वेगळीच आहे, थोडी कॉपरमध्ये जाते, सिल्वर पण आहे, कॉपर पण आहे, असं थोडंसं कॉम्बिनेशनमध्ये आहे, पण सुंदर आहे, मस्त आहे आणि एकदम मऊ आहे. हे बघा, याचे काठ सुद्धा एकदम मऊ आहे, नेसल्यावरती एकदम सुंदर जाणार आहे. हे काठ आहेत, दोन्ही साईडचे काठ दाखवून देते तुम्हाला. पदराला तुम्हाला टसल्स दिलेले आहेत, टसल्स आहे, पदर रिच पल्लू दिलेला आहे तुम्हाला. पदरचं पण तुम्हाला दाखवून दिलेला आहे, पदर कसा आहे तो, रिच पल्लू आहे.
खूप छान साडी आहे, मस्त आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. ऑफर फक्त ही 1-2 दिवस आहे. ज्याला कोणाला घ्यायची आहे त्यांनी घ्या. ही 1250ची साडी ऑफर प्राईसमध्ये देते मैत्रिणींनो तुम्हाला. एकदम सुंदर 1050मध्ये ही साडी आहे, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. याच्यातले कलर दाखवते तुम्हाला मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा आपल्या मैत्रिणींना आणि त्यांना सुद्धा सांगा सुंदर अशी साडी आहे, तर नक्कीच घ्या. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे, फ्रेश मोरपंखी आहे. 1050मध्ये आहे फक्त ही साडी. ऑफर प्राइस गुढीपाडवासाठी ठेवलेली आहे. मस्त आहे, जसा कलर दिसतोय सेम तसाच येणार आहे मैत्रिणींनो. लगेच व्हॉट्सअपला जा आणि ही साडी बुक करा, पाहिजे असेल तो कलर. मोरपंखी आहे. हा सुंदर असा फ्रेश पिंक कलर आहे. बघा, पिंक कलर पण इतका मस्त दिसतो ना, काय सांगू तुम्हाला, मस्तच साडी आहे. आणि नेसता भाग सुद्धा तुम्हाला अगदी ना एम्बॉयसमध्ये दिली. ह्या साडीला लाइनिंग हा प्रकारच नाही नेसता भागाला. खूप सुंदर आहे. आणि पीस तुम्हाला प्लेन आणि त्याच्यात सेल्फ बुट्टी आहे, एम्बॉयसची बुट्टी आहे त्याच्यामध्ये. पदराला टसल्स आहे, पदर रिच पल्लू जाणार आहे. आणि सुंदर असा मस्त असा हिरवा कलर आहे. हा मेहंदी कलर आहे हा. अगदी हिरवा म्हणजे एकदम टिपिकल नाहीये, पण मस्त असा आहे. मेहंदी कलर मध्ये जातो थोडासा, हा मेहंदी कलर आहे. आणि अशी तुम्हाला बॅक पॅकिंग मध्ये येणार आहे. मस्त ऑफर दिलेली आहे मैत्रिणींनो. पटकन व्हॉट्सअपला जा आणि आपली साडी बुक करा. परत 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 सांगते का, लिमिटेड स्टॉक आहे, अगदी 2-2 3-3 पीस राहिलेले आहेत, त्याच्यासाठी सांगते पटकन जा आणि आपली साडी बुक करा. हा मेहंदी कलर आहे, ग्रीन कलर नाहीये, बॉटल ग्रीन वगैरे नाहीये, मेहंदी शेडमध्ये जातो हा. मेहंदी शेडमध्ये जातो. खूप छान आहे, वेली मस्त आहेत, एकदम उठून दिसते साडी, एकदम उठून दिसणार आहे तुमची. डिझाईन तर इतकी सुंदर दिलेली आहे ना त्याला, खरोखर सांगते. आणि अशी तुम्हाला बॅक पॅकिंगमध्ये येणार आहे ही साडी. ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी नक्की घ्या मैत्रिणींनो. खूप सुंदर साडी आहे, ऑफर प्राइस आहे, गुढीपाडवा स्पेशल, फक्त आज आणि उद्याचा दिवस आहे. आणि ही एक पैठणी राहिलेली होती मैत्रिणींनो, जर ही कोणाला पाहिजे असेल तर नक्की घ्या. ही 1450ची पैठणी आहे, रिच पल्लू जाणार आहे, पीस कॉन्ट्रास्ट आहे आणि सुंदर अशी त्याच्यावरती बुट्टी आहे आणि त्याच्यावरती सुंदर असं तुम्हाला नेकलेस सुद्धा मिळणार आहे. हा एकच पीस आहे, हा ब्ल्यू आहे, मोरपंखी कलर आहे, जसा दिसतोय तसाच आहे मैत्रिणींनो. हा एकच पीस राहिला आहे, 1450चा आहे, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी घ्या. खूप सुंदर पीस आहे, मिस करू नका मैत्रिणींनो. ऑफरमध्ये दिलेल्या साड्या अजिबात सोडू नका.
मस्त अशी साडी आहे. ही 1450ची आहे आणि ही जे पहिलं पॅटर्न दाखवलेलं आहे ते जाणार आहे तुम्हाला 1050मध्ये. बघून घ्या मैत्रिणी, साडी टाकल्यावर इतकी भारी दिसते ना, खूप छान दिसते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडत असेल तर नक्की घ्या. आणि याच्यावरती तुम्हाला सुंदर असा मराठमोळा दागिना मिळणार आहे. कोल्हापुरी साज आहे, कोल्हापुरी साज मिळणार आहे तुम्हाला ह्याच्यावरती गिफ्टमध्ये. अगदी सुंदर आहे, मस्तच आहे. तो दाखवलेला पण आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि मराठमोळा अगदी छान घालता येण्यासारखी तुम्हाला ज्वेलरी देणार आहे. इमिटेशन ज्वेलरी आहे ती. तर बघा, लवकर जा व्हॉट्सअपला आणि आपली साडी बुक करा मैत्रिणींनो. परत एकदा कलर दाखवून देते. हा सुंदर असा पेट्रोल कलर आहे, पेट्रोल कलर आहे. काठ बघा, मस्त काठ आहे, एकदम चापून चुपून साडी बसणार आहे, काहीच विषय नाही साडीचा, मस्त आहे. आणि जरी ना थोडीशी अशी वेगळीच आहे, कॉपर पण म्हणता येणार नाही, सिल्वर पण नाही म्हणता येणार, अशी वेगळीच आहे, कॉम्बिनेशन मध्ये दिलेली आहे. 2 मिनिट. पेट्रोल कलर आहे हा. हा सुंदर असा मोरपंखी कलर आहे. त्याच्यानंतर हा पिंक कलर आहे. जसे कलर दिसत आहे सेम तसेच कलर आहेत साड्यांचे. प्राइस आहे 1050, फ्री शिपिंगमध्ये आहे. आणि हा मेहंदी कलर आहे, ग्रीन नाहीये, थोडासा मेहंदी शेडमध्ये जातो. सुंदर आहे, मस्तच आहे. 1050. आणि ही एकच पैठणी राहिलेली आहे, सेमी पैठणी आहे ही. ही जाणार आहे 1450. हा जर कलर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी घ्या. त्याच्यावर सुंदर असं गळ्यातलं सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ज्याला घ्यायचं आहे त्यांनी पटकन व्हॉट्सअपला जा, बुक करा आपली साडी. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया आपण उद्याच्या लाईव्हला 7 वाजता. नक्कीच मैत्रिणींनो हा व्हिडिओ आपला शेअर करा, लाईक शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मैत्रिणींनो. चला तर आज पुरतं एवढंच. कलेक्शन कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय.